अजून खूप वेळ आहे अजून. फार लवकर घ्यायला असं काही लोकांचं मत आहे.
लोकसभेची निवडणूक आहे.
लोकसभेची निवडणुकीच
मतदारसंघ मोठा आहे.
लोकसभेची निवडणुकीमध्ये आज सुद्धा खूप लवकर घ्यायला असं माझं मत.
नाही, मतदारसंघ मोठा आहे. आता 25 दिवस 25 दिवस फक्त राहिले.
मतदारसंघात मी परिचित आहे. माझं काम महाराष्ट्राला माहिती आहे. माझं काम महाराष्ट्रामध्ये इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघातला एकही माणूस स्वतःच्या चरितार्थासाठी पोट भरत नाही म्हणून बाहेरच्या गावी कुठल्याही बाहेर गेला नाही. उलट बाहेरच्या देशातील सगळ्या राज्यातील लोक माझ्या इचलकरंजी शहरात आणि माझ्या मतदारसंघात येतात, तिथं उद्योग व्यवसाय करतात, तिथं नोकरी करतायत, तिथं काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं घर चालवतात, उदरनिर्वाहाला पैसे मिळवतात.
आपण
हा इतिहास आहे.
मोदींना पंतप्रधान करण्यासाठी
माझ्या इचलकरंजीचं उदाहरण सगळ्या महाराष्ट्रासमोर असल्यामुळं आणि मध्यंतरी एक सर्वे झाला होता, तुम्हालाही माहिती असेल, तो काही वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी. त्यावेळी त्या सर्वेमध्ये एक विषय असा होता, एक टीव्ही चॅनललाच गेला होता की भारतामध्ये सर्वाधिक रोजगार देणारा आणि ज्या शहरात काम मिळत नाही असं कुठं नाही, मागे त्याला काम मिळणारे शहरं कुठं, त्यात एक नंबरला शहर आलं सुरत आणि 2 नंबरला शहर आलं इचलकरंजी. ही क्रांती आम्ही घडवली. मी छातीला हात लावून सांगतोय, हे परिवर्तन मी घडवलंय माझ्या प्रयत्नांत. मी आज इचलकरंजी हायटेक सिटी म्हणून उद्योगातली आधुनिक उद्योगातली नगरी म्हणून इचलकरंजीला पुढं आणलंय, जगाच्या पाठीवर पुढं आणलं. नोकरी उद्योगात मी नावं ठेवत नाही, पण आपल्या या जिल्हा इथले उद्योगनगरी इथले सगळे बाकीच्या इंडस्ट्री एरिया त्याच्या पाचपट इचलकरंजी आणि परिसराचं वीज कन्झम्पशन आहे. त्याच्यावरनं काय गतीनं तिथं वेग उद्योगाचा वाढ आहे हे तुमच्या लक्षात. आणि माझी इच्छा हेच आहे की या सगळ्या गावामध्ये, या लोकसभा मतदारसंघामध्ये हे परिवर्तन करता येणं शक्य आहे. याच्याकडं दुर्लक्ष झालंय. आणि मी ही लोकसभा निवडून निवडून आल्यानंतर मी वारंवार ह्या लोकसभेत मी इथं कायमस्वरूपी इथं काय तर तो लोकसभेत लढत राहणार आहे असं नाही. मी ही एक लोकसभेची निवडणूक एकदाच लढवणार, ही जिंकणार. आणि खासदार कसा असतो मग तो काय काय काम करू शकतो, परिवर्तन म्हणजे काय आणि तो कसा घडवू शकतो, कुठल्याही परिसरात असू दे, मग शेती क्षेत्रात असू दे, वनक्षेत्रात असू दे, उद्योग क्षेत्रात असू दे, MSMEमध्ये असू दे, महिलांच्यासाठी उद्योग परिवर्तन असू दे, या सगळ्या क्षेत्रामध्ये क्रांती कशी होऊ शकते हे या 5 वर्षात करून दाखवणार आहे.
अण्णा, तुम्ही भाजप सोबत आहात, ही तुमची बंडखोरी आहे की भाजपनं समझोत्यानं तुम्हाला उभं राहायला सांगितलंय?
मी बंडखोरी केलेली नाही. मला भाजपनं उमेदवारी भरा म्हणून सांगितलेली नाही, हे नम्रपणानं तुम्हाला सांगतो. माझं मत असं झालंय, माझं स्वतःचं मत असं झालंय, मी भाजपवर प्रेम करणारा, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायलाच पाहिजे असा वाटणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं माझं समजून घ्या, एक वाक्य पूर्ण. माझं मत असं आहे की हे करायचं झालं तर मी निवडून यायला पाहिजे. निवडून यायला आता जी टक्कर चालली आहे, ह्या टक्करीत भाजपला मत पाहिजे असेल तर मीच पाहिजे अशी परिस्थिती असं मला वाटतं.
विद्यमान खासदार आता हेच सांगतायत की जे आता निवडणुकीत शिवसेना आणि महायुतीच्या उमेदवार म्हणून जाहीर केले, ते म्हणतात की नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मला निवडून द्या.
कोण म्हणते?
विद्यमान खासदार.
आणि आता त्याच मोदीला तुम्ही करताय, म्हणजे तुम्ही त्याला खोडा घालताय असं वाटत नाही?
तुम्ही खोडाबिडा काय नाही, जनता जनार्दन फार हुशार आहे. आता अलीकडच्या काळामध्ये कोण मत मात्र करत नाही. आपलं मत निवडून येणाऱ्या उमेदवाराला जावं असं प्रत्येक मतदाराला वाटत असतं. तो निर्णय घेऊ देत ना काय घ्यायचं.
पण अण्णा, आता
हे जनता जनार्दन मतदार बंधू भगिनी ठरवणार. निवडून येणारा candidate
अण्णा, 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 आता ते राजू शेट्टींनी असं म्हटलंय की आता या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जातीचं कार्ड खेळलं जात आहे.
त्या जातीचं कार्ड कुठंही चालणार नाही, डेव्हलपमेंटचं कार्ड चालणार आहे. हाताला काम देणारा कोण पुढे?
हार्दिक स्वागत करतो.
आज
फोटोग्राफर.
2024 लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून हातकणंगले लोकसभा आम्ही ताराराणी पक्षाच्या झेंड्याखाली काम करत असताना आमचे नेते सहकार महर्षी आवाडे दादा, या परिसराचे धडाडीचे आमदार इचलकरंजीचे आमदार माजी मंत्री माननीय प्रकाश आवाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काम करणारे सर्व कार्यकर्ते 2024ची निवडणूक लागल्यापासून सतत हातकणंगले लोकसभेची चर्चा ही कायम प्रामुख्यानं या कोल्हापूर जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कायम मोठ्या प्रमाणात होते. आवाडे दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना
द्यायला लागले काय जरासं आणि जरा
आम्ही सर्व कार्यकर्ते
बसवत
अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही अतिशय चांगलं कार्य केलंय. 2017च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपासून ताराराणी पक्षाच्या नेतृत्वाखाली आवाडे गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही सतत कार्यशील कार्यरत आहोत. 2024ची इलेक्शन लागली आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ताराराणी पक्ष म्हणजेच आवाडे गट काय करणार याच्याकडं पूर्ण जिल्ह्याचं, पश्चिम महाराष्ट्राचं, महाराष्ट्राचं या राजकीय परिसरामध्ये लक्ष वेधून घ्यायचं काम असं या ठिकाणी झालं. आज आम्ही या ठिकाणी आमच्या ताराराणी पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतोय.
तुम्ही हात बाजूला घ्या. हात आत घ्या, हात.
ताराराणी पक्षाच्या वतीनं येणाऱ्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हातकणंगले लोकसभा यासाठी ताराराणी पक्षाचे उमेदवार म्हणून या इचलकरंजी नगरीचे आमदार माजी मंत्री प्रकाश आवाडे साहेबांची उमेदवारी आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
मी
डायरेक्ट मोठा बॉम्ब.
आज आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांचं, इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सगळ्यांचं स्वागत करतो. मागची निवडणूक 2019ची याच प्रेस रूममध्ये मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष असताना राजीनामा देऊन इथंच पहिल्यांदा मी जाहीर केले की जिल्हा काँग्रेसचा मी राजीनामा देतो. 370च्या मुद्द्यावर काही प्रसंगात, आणि त्यानंतर मी स्वतंत्र आमदारकी लढवणार आहे म्हणून इथंच जाहीर करून नंतर आमदारकीच्या निवडणुकीला सामोरं गेलो, यशस्वी झालो. आणि आज तागायत मी भाजपला पाठिंबा दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिल्यानंतर सुरुवातीच्या 2.5 वर्षात सत्ता नसताना सुद्धा त्यांच्याबरोबर राहिलो.
अलीकडच्या काळामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं. त्या सरकारलाही पाठिंबा देऊन त्यांच्याबरोबर आज तागायत मध्यंतरीच्या काळामध्ये अजितदादाही त्यांच्या आमदारासह या आघाडीबरोबर, आमच्या या युतीबरोबर राहिले आणि तेही आता सत्तेत, त्या तीन पक्षाचं सरकार आता राज्यामध्ये कार्यान्वित आहे आणि ते आज लोकसभेच्या निवडणुकीला राज्यामध्ये सामोरे जात. सगळ्यांची भूमिका आजही एकच आहे की देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना कुठल्याही परिस्थितीत पंतप्रधान बनवायचं. त्यासाठी म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री असतील, सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि सगळे आम्ही सत्तेत असलेले सगळे सहकारी आम्ही काम करतो. आज इथे एक विशिष्ट परिस्थिती या मतदारसंघामध्ये तयार झाली. खरं म्हणजे आम्हा सगळ्यांचे एकच मत आहे की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर देशाचे पंतप्रधान म्हणून परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांनी शपथ घ्यायला पाहिजे, तेच या देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजेत. या मताचा आजही आहे आणि मी उद्याही असणार. आणि माझी ही निवडणुकीचा आता हा विषय जो इथं माझे चिरंजीव राहुलने जाहीर केला, खरं म्हणजे त्यांची चर्चा बऱ्याच दिवसापासून किंवा बऱ्याच महिन्यापासून, तसं तर ते 2009 पासून सुरू आहे. 2009ला राहुलच खासदार झाले असते, पण त्यावेळी काही आम्ही कुटुंबातल्या लोकांनी काही वरिष्ठांचा शब्द मानायचा ठरवून थांबलो आणि रिझल्ट बदलले आणि तिथं दुसरे खासदार म्हणून राहुल न राहिल्यामुळे निवडून. नंतरच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या कारणांना राहुलला आम्ही थांबवलो. आताही त्याच्या निवडणुकीच्या संबंधीच्या चर्चा कार्यकर्त्यांच्या मध्ये आहेत, मीडियामध्ये आहे. पण अलीकडच्या काळामध्ये मी मध्ये काही लोकांनी तुम्ही छापलं होतं तसं खरं आहे ते. आम्ही अंदाज घेत होतो, चर्चा करत होतो, सर्वे करत होतो, काय केलं तर बरं होईल. आताच्या परिस्थितीमध्ये मोदींची एक बेरीज वाढेल, मोदींना खासदार करायसाठी एक बेरीज आमच्या हातकणंगले लोकसभेची 100% त्यात असायला पाहिजे. यासाठी काय करायला पाहिजे याचा अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात यायला लागलं की आजच्या परिस्थितीमध्ये आमच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोदींच्यासाठी मत त्यांना मिळवून द्यायचं असेल तर काही निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, काही पावलं उचलायला पाहिजे, तशा पद्धतीची परिस्थिती आहे. मग राहुलनेच सर्वे करून सगळ्यांच्याकडं मला त्याने माझ्यासमोर विषय ठेवला की ही निवडणूक आता तर फार मोठ्या फरकानं कोण जिंकणार नाही. ही निवडणूक 10 ते 25 हजारच्या फरकात ही निवडणूक येऊन ठेवली आहे. मी राहिलो नाही तर ही निवडणूक 25,000 ते 50,000च्या टप्प्यात ह्या निवडणुकीचा फरक असणार आणि मीही यात उमेदवार झालो तर 10,000 ते 25,000चा फरक या निवडणुकीच्या निकालात असणार. मग राहुलच्या सर्वेमधनं त्यांना असं सांगितलं की त्याचं जे अनालिसिस आहे, त्यानं जे सर्वांशी चर्चा केली, त्यांनी जे गणित मांडली, राहुलला जी मतं या लोकसभा मतदारसंघात पडतील त्याच्यापेक्षा 60-70 हजार मतं मला जास्त पडतील. म्हणजे प्रकाश आवाडे म्हणून आतापर्यंतचा अनुभव म्हणून वेगवेगळे कॉन्टॅक्ट वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांचे आलेत म्हणून आले, वेगवेगळ्या कारणानं असेल, पण त्यांना खूप डिटेलमध्ये जाऊन त्यांना जे वर्कआउट करून काढलं आणि त्यानंतर त्यांना आग्रह धरला, निवडणूक फक्त लढवायसाठी लढवायची नाही, आपल्याला जिंकायसाठी लढवायच्या, मोदींचं एक मत वाढवायसाठी लढवायचे आहे आणि ते करायचं झालं तर मग उतरलं तर ते जिंकायचंच आणि जिंकायचंच असेल तर 50-60 हजार 70,000 मताचा फरक फार निर्णायक आहे या निवडणुकीमध्ये, त्यामुळं तुम्हीच राहायला पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह त्याने केला. आमच्या सगळ्या सहकार्याने केले. आमचे सहकार्याने ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाशराव दत्तवाडे, आमचे सहकारी प्रकाशराव मोरे, इतर सगळेच आमचे कार्यकारिणीचे सदस्य, महिला कार्य सगळ्या आमच्या टीमने केली. सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणच्या आमच्या प्रत्येक तालुक्यातल्या लोकांनी त्यांची त्यांची मतं मोजली आणि त्यानंतर मग आम्ही आज आपल्यासमोर सांगायला आलो की या निवडणुकीमध्ये मी ताराराणी पक्षाचा उमेदवार म्हणून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि निवडून येऊन मी सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायसाठी त्यांच्या बाजूला मत देणार आहे, हे ठरवून निवडणूक.
पण हा निर्णय घेताना फार उशीर झाला असं वाटत नाही?
अजून खूप वेळ आहे अजून. फार लवकर घ्यायला असं काही लोकांचं मत आहे.
नाही, लोकसभेची निवडणूक आहे.
लोकसभेची निवडणुकीच म्हणतो मी.
मतदारसंघ मोठा आहे.
लोकसभेची निवडणुकीमध्ये आज सुद्धा खूप लवकर घालवलं असं माझं.
नाही, मतदारसंघ मोठा आहे. आता 25 दिवस 25 दिवस फक्त राहिले.
मतदारसंघात मी परिचित आहे. माझं काम महाराष्ट्राला माहिती. माझं काम महाराष्ट्रामध्ये इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघातला एकही माणूस स्वतःच्या चरितार्थासाठी पोट भरत नाही म्हणून बाहेरच्या गावी कुठल्याही बाहेर गेला नाही. उलट बाहेरच्या देशातील सगळ्या राज्यातील लोक माझ्या इचलकरंजी शहरात आणि माझ्या मतदारसंघात येतात, तिथं उद्योग व्यवसाय करतात, तिथं नोकरी करतायत, तिथं काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं घर चालवतात, उदरनिर्वाहाला पैसे मिळवतात.
आपण अगोदर
इतिहास
आता
मोदींना पंतप्रधान करण्यासाठी
माझ्या इचलकरंजीचं उदाहरण सगळ्या महाराष्ट्रासमोर असल्यामुळं आणि मध्यंतरी एक सर्वे झाला होता, तुम्हालाही माहिती असेल तो काही वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी. त्यावेळी त्या सर्वेमध्ये एक विषय असा होता, एक टीव्ही चॅनलनच केला होता की भारतामध्ये सर्वाधिक रोजगार देणारा आणि ज्या शहरात काम मिळत नाही असं कुठं नाही, मागे त्याला काम मिळणारे शहर कुठं, त्यात 1 नंबरला शहर आलं सुरत आणि 2 नंबरला शहर आलं इचलकरंजी. ही क्रांती आम्ही घडवली. मी छातीला हात लावून सांगतोय, हे परिवर्तन मी घडवलंय. माझ्या प्रयत्नांत मी आज इचलकरंजी हायटेक सिटी म्हणून उद्योगातली आधुनिक उद्योगातली नगरी म्हणून इचलकरंजीला पुढं आणलंय, जगाच्या पाठीवर पुढं आणलं. नोकरी उद्योगात मी नावं ठेवत नाही, पण आपल्या या जिल्हा इथले उद्योगनगरी इथले सगळे बाकीचे इंडस्ट्री एरिया ह्याच्या पाचपट इचलकरंजी आणि परिसराचं वीज कन्झम्पशन आहे. त्याच्यावरनं काय गतीनं तिथं वेग उद्योगाचा वाढ आहे हे तुमच्या लक्षात. आणि माझी इच्छा हेच आहे की या सगळ्या गावामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये हे परिवर्तन करता येणं शक्य आहे. याच्याकडं दुर्लक्ष झालंय आणि मी ही लोकसभा निवडून निवडून आल्यानंतर मी वारंवार ह्या लोकसभेत मी इथं कायमस्वरूपी इथं काय तर तो लोकसभेत लढत राहणार आहे असं नाही. मी ही एक लोकसभेची निवडणूक एकदाच लढवणार, ही जिंकणार. आणि खासदार कसा असतो, तो काय काय काम करू शकतो, परिवर्तन म्हणजे काय आणि तो कसा घडवू शकतो, कुठल्याही परिसरात असू दे, मग शेती क्षेत्रात असू दे, वनक्षेत्रात असू दे, उद्योग क्षेत्रात असू दे, MSME मध्ये असू दे, महिलांच्यासाठी उद्योग परिवर्तन असू दे, या सगळ्या क्षेत्रामध्ये क्रांती कशी होऊ शकते हे या 5 वर्षात करून दाखवणार आहे.
अण्णा, तुम्ही भाजप सोबत आहात, ही तुमची बंडखोरी आहे की भाजपनं समझोत्यानं तुम्हाला उभं राहायला सांगितलंय?
मी बंडखोरी केलेली नाही.
मला भाजपनं उमेदवारी भरा म्हणून सांगितलेली नाही, हे नम्रपणानं तुम्हाला सांगतो. माझं मत असं झालंय, माझं स्वतःचं मत असं झालंय, मी भाजपवर प्रेम करणारा, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायलाच पाहिजे असा वाटणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं माझं समजून घ्या, एक वाक्य पूर्ण. माझं मत असं आहे की हे करायचं झालं तर मी निवडून यायला पाहिजे. निवडून यायला आता जी टक्कर चालली आहे, ह्या टक्करीत भाजपला मत पाहिजे असेल तर मीच पाहिजे अशी परिस्थिती असं मला वाटतं.
विद्यमान खासदार आता हे सांगतायत की जे आता निवडणुकीत शिवसेना आणि महायुतीच्या उमेदवार म्हणून जाहीर केले आहे, ते म्हणतात की नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मला निवडून द्या.
कोण म्हणते?
विद्यमान खासदार.
आणि आता त्याच भूमिकेला तुम्ही करताय, म्हणजे तुम्ही त्याला खोडा घालताय असं वाटत नाही?
तुम्ही खोडाबिडा काय नाही, जनता जनार्दन फार हुशार आहे. आता अलीकडच्या काळामध्ये कोण मत मात्र करत नाही. आपलं मत निवडून येणाऱ्या उमेदवाराला जावं असं प्रत्येक मतदाराला वाटत असतं. तो निर्णय घेऊ देत ना काय घ्यायचं.
पण अण्णा आता
हे जनता जनार्दन मतदार बंधू भगिनी ठरवणार.
पण अण्णा, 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 आता ते राजू शेट्टींनी असं म्हटलंय की आता या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जातीचं कार्ड खेळलं जात आहे.
निवडून येणारा candidate कोण आहे त्यालाच मतदान. त्या जातीचं कार्ड कुठंही चालणार नाही, डेव्हलपमेंटचं कार्ड चालणार आहे. हाताला काम देणारा कोण?